तर बघा काय महत्त्वाची बातमी, शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण करा. राज्यातील शिक्षकांच्या रिक्त पदे भरण्यासाठी शासनाने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेस प्रविष्ट झालेल्या उमेदवाराकडून पवित्र पोर्टलवर भरतीसाठी आवश्यक असणारे स्वप्रमाणपत्र पूर्ण करून घेण्यात आले आहे. शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात देण्याची कारवाई तात्काळ करावी लागणार आहे. याबाबत शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांनी राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी एक मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आदेश बजावले आहेत. राज्यातील शिक्षकांच्या तीस हजार रिक्त जागांची भरती करण्याची घोषणा करण्यात आली आहे. अभियोग्यता चाचणी घेऊन त्याचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. मात्र बिंदुनावली तपासणी, शिक्षक समायोजन अशा तांत्रिक बा प्रक्रिया लांबली आहेत. शिक्षक भरतीच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्याची सुविधा ऑक्टोबरमध्येच उपलब्ध करून देण्यात आली आहे. मात्र अद्याप जाहिराती प्रसिद्ध झाल्या नसल्याने त्यासाठी उमेदवारांनी उपोषण आंदोलनही केले. बिंदुनावली प्रमाणित करण्याची आवश्यकता विचारात घेऊन सर्व जिल्हा परिषदांची बिंदुनावली तपासून घेण्याची कारवाई पूर्ण झाली आहे. शिक्षक पदभरतीसाठी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठ येथे जनहित याचिका दाखल केली. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.